वा वा, कुठं चालली? नार ठुमकत लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
मुजरा करायला चालले, येतो का?
मुजरा करा. बरं, कुठे येऊ मुजरा बघायला?
ये घरी.
घरी या, या. आईला इतक्या दिवस बाहेर उगाच जीव काढीत होतो मी. मुजरा तर आपल्याच गावात भरतोय, इथं लेटेस्ट न्यूज आहे. आजच जातो मुजरा बघायला सुप्रिया बाईचा. आईला नाव बी कसलं भारी, सुप्रिया बाईचा मुजरा. चला.
अहो गोळदादा इकडे कुठे?
अरे एक सिक्रेट आहे, तुला सांगतोय बघ.
हा, सांगा लवकर.
तुला आहे ना मुजरा बघायला नेतो.
आईला मुजरा?
हा.
आईला कुठे पण?
अरे इथंच आपल्या गावात, लांब कुठं नाही, आपल्या गावातच भरतोय.
आपल्या गावात?
हा.
आईला मला नाही माहिती मग कुठे पडतोय.
अरे सुप्रिया बाईचा मुजरा तिच्या घरीच भरतोय.
अयो सुप्रियाबाई मुजरा करते होय.
आ, हळू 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 सांगू नको फक्त कोणाला काय.
आईला मला आजच कळलं का. हा नाही सांगत.
हा, लय लोकांना जर कळलं ना तर गर्दी होईल तिथे, आणि गर्दी झाली तर आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही म्हणून. आणि आता तू माझा जिगरी म्हणून तुला सांगतोय. आता हे बघ, तुला बी सांगतोय, तू कोणाला सांगू नको.
नाही सांगत.
काय, चल मग जाऊ आपण.
हा. बरं आहे ते राहू द्या. आता आपल्याच गावात मुजरा आहे सुप्रियाबाईचा, त्यामुळे हा आता काय टेन्शन नाही.
हम्म.
मग मी काय करतो माहिती का, आज नाही येत मुजरा बघाय, उद्या येतो.
हा.
कारण सरपंचाने आज लय काम सांगितले आणि जर मी आज मुजरा बघायला आलो ना, ते काम जर नाही झालं सरपंच लय वाढ लागेल मला, त्यामुळे मी उद्या येतो बघायला.
हम्म.
जमन का?
बर बर चालेल. ये तू उद्या.
बरं चालतंय, जाऊ का?
ए ऐक, फक्त कोणाला सांगू नको बर का.
हा. नाही सांगत, आपल्या दोघांना शेवटो.
हा हा चालतंय ना.
फुगडी बाई माझी सांडली ग, जाता साताऱ्याला जाता साताऱ्याला.
ए सातारा कुठं बोंबलत हिंडतो रे? तुला वावरात पाणी धरायला लावलं होतं ना, इकडे बोंबलत कुठे हिंडतो?
सरपंच तुमच्या पाण्यापायी मी आज मुजरा सोडलाय, कळलं का?
मुजरा सोडलाय?
मग त्या सुप्रियाबाईचा,
कोणाचा मुजरा सोडलाय? आता हे कोणती सुप्रियाबाई?
ती आपल्या गावातली सुप्रियाबाई.
ए करण्या, अरे ती चांगली बाई आहे का? हा ती मुजरा करते का?
तुम्ही सरपंच अजून काहीच फायदा नाही गावाला. तुमच्या पाठीमाग काय चाललंय हे सुद्धा तुम्हाला माहित नाही.
काय झालं?
म्हणलं सरपंच काय कामात तुम्ही काय
काय चाललंय? हे बघ, उगा हे ना एखाद्या बाईचं नाव बदनाम करू नको, कळलं का? आणि बायांच्या भ्यांच्या नादी लागू नको. हे मुजरा फिजरा चांगला नाद नाही.
ते काय अक्कल मला शिकू नका, तुमच्या कामापुरतं फक्त बोला. ते सरपंच ते नका मला सांगू, तुम्ही कामाशी काम ठेवा फक्त.
काही कळतं का नाही तुला? अरे कामाशी काम ठेवतो, पण ती सुप्रिया मुजरा करते हे तुला कोणी सांगितलं?
ते सांगितले माझ्या खास माणसाने.
तू ये ना रानात जाण पाणी धर, बाकी नको टामटाम करू.
बरं जातो.
जात. अरे सुप्रियाबाई मुजरा करते मला कसं माहित नाही? अरे पाहिलं पाहिजे काय प्रकरण आहे.
अरे सुप्रिया बाईचा मुजरा. बांड्या सुरू झाला का रे मुजरा?
नाही अजून.
नाही का? बरे बांड्या, तू पांदीला जायचं सोडून आता काय इथंच बसणार का? हा
मुजरा बघा आले मुजरा.
मुजरा.
हा
नाही पण बांड्या, अरे तुझं लग्न झालंय, तू घरचा मुजरा बघायचा, इकडं कुठं आला?
घरचा तर रोजच मुजरा आहे. काय आणले बाबा, आज म्हणलं जरा बाहेरचा मुजरा बघा. हा?
होय.
हा,
ए बर बांड्या, जा ना तू, आजच्या दिवस आम्हाला बघू दे ना.
हा. हा. मी नादिक माणूस आहे मुजऱ्याचा लई, माहिती का? बघू. हा भारी.
बांड्या तू जाणार आहे का नाही? नाही तर मी तुझ्या बायकोला नाव सांगा ना तुझं. हा
मी कुठे दुसऱ्याच्या घरी आलोय? मी आपल्या सुप्रीच्याच घरी आलोय.
बांड्या थांब, झालं, सरपंच बी आलं.
काय झालं?
हा आता मला सांगा, हे गावचा सरपंचच असा नादिक म्हणल्यावर गावाने काय करायचं? तरी मला आहे ना शंका होती, हे सरपंच आहे ना सुप्रीच्या घराच्या बाहेर चक्रा का मारित आहे? आता मला कळलं. पाहिलं का बांड्या?
सरपंच तुम्ही काय करता इथं? हा मला म्हणले हे लय बेकार असतो ना तू, इकडे नको जाऊ तिकडे नको जाऊ. हा आणि तुम्ही तर माझ्या आधी हजीर आहे.
झालं का?
सरपंच पदाचा असा फायदा केला तुम्ही.
आणि मग अजिबात असा फायदा नाही घ्यायचा.
झालं का तुमचं? मी कायसाठी आलोय माहिती का तुम्हाला इथं?
काय झालं का? काय साठी?
मुजरा बघायला आलोय का?
मग काय झालंय?
अरे असले धंदे आपल्या गावात चालणार नाही हे सांगायला आलोय तुला मी, कळलं का? मला लागले सांगायला.
बघू ना आम्ही बघू.
हा चला मुजरा मुजरा चालू कर.
ए
हा करा चालू करा चालू करा
ए सुप्रिया मुजरा चालू कर.
ए
चालू करा
मुजरा मुजरा
टंग टिंग टिंग टिंग.
काय कशाला आलात तुम्ही सगळे इथं?
करा चालू.
सुप्रिया, अरे मी तुला चांगली बाई समजत होतो राव, हे असले धंदे केव्हापासून चालू केले तू?
असले धंदे म्हणजे कसले धंदे?
हे काय केलंय मुजरा फिजरा ते ते बघ, ते आले हे घालून गजरा घालून आले.
मुजरा? कोण म्हणलं मुजरा?
हा
ए गोळ्या कशाला आला तिथं तुम्ही? बंड्या कशाला आलेत रे?
मुजरा.
मुद्रा बघाय आलोय, करा ना चालू.
इथं माझ्या घरी मुजरा आहे का?
हा मग
कोण म्हणलं तुम्हाला?
हे बघ, तुला मी परत सांगतो सरपंच म्हणून, हे असलं गावात चालणार नाही. जे काय चालू केलंय ना बंद करून टाकायचं लगेच.
अहो कुणी चालू केले सरपंच? अगोदर यांना विचारा कशासाठी आले तर. उगा तुम्ही यांची बाजू नका घेऊ.
अरे तुझा मुजरा बघाय आले ते, करण्याने सांगितलं मला.
कुणी सांगितलं माझे इथं मुजरा आहे का? ते ए करण्या, कुणी सांगितलं रे तुला?
मला कोण झालं सांगितले?
ए ए गोळ्या, कुणी सांगितलं तुला? कुणी सांगितलं?
मला तूच बोलली नाही का सकाळी, तू अशी झिपऱ्या बांधी चालली होती तेव्हा विचारलं नाही का मी तुला कुठं चालली? नार ठुमकत लचकत मान मुरडत हिरव्या राणी, तूच म्हणली नाही का?
बघ ऐक,
आता रस्त्याने जाताना असं विचारल्यावर मग काय बोलणार मी? राग राग बोलले त्याला मुजरा बघायला ये म्हणून. मी काय इथं काय चालू केलं होतं का लगेच? ए तुला कुणी सांगितलं रे?
मी दोघांचं बोलणं पांदीला बसलो होतो तेव्हा ऐकलंय.
लगे आला का डबकं घेऊन इथंच? अरे काय तुम्हाला काय कळतं का नाही ह्यांचा?
मग म्हणजे काय मुजरा फिजरा काय नाही ना?
काय काय बोलू आता तुम्हाला मी?
होय, म्हणजे आता मुजरा होणार नाही होय?
तू निघ.
निघ लवकर,
आयला.
नाही
हे?
परत गोळ्या असं काय बोलू नको हा, तुला सांगते मी.
अरे
सुप्रे या
अरे घरात कुठे आहे?
इकडे घरात कुठं चालला?
सुप्रे ऐक ना, एवढा मोठा खर्च केलाय राव हाराला, थोडा तरी कर ना.
अरे गोळ्या, तुला काय अक्कल बिक्कल काय? हा एखाद्या महिलेची बदनामी करतो, कळतं का नाही रे तुम्हाला? काय अफवा पसरता गावात खुशाल? होय रे करण्या.
आता मी काय केलंय गोळ झाला मला हे बघा म्हणून आले मी. बरं बापला जातो.
तुम्ही ह्यांच्यावर विश्वास ठेवला आणि मला म्हणतात हे सगळं बंद कर. काय सरपंच आहो तुम्ही?
अरे सुप्रिया, तसा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहिती होतं तू काय असं करणार नाही, पण आता एवढी सगळी अफवा यांनी पसरवली ना.
राहू द्या. हा बघितलं तुमचा विश्वास, जावा आता तुम्ही.
ठीक आहे, येऊ का?
या.
चला लवकर.
अय करण्या, लका काम धंदा सोडून त्या गोळ्या संग कुठे बोंबले हिंडतो रे? तुला काय सांगितलेले काम कळत नाही का रे?
ओ सरपंच, तुमच्या कामाची काय आता मला गरज नाही. हा आता गोळ झाला पाण्याला झालेला आहे मोठा, मी आत्ताच्या बरोबर हिंडणार आहे.
असा कसा गोळू दादा पानाडा झाला एका रातीत? अरे काल दिवसभर तर बोंबले हिंडत होता.
अ सरपंच, एका रात्रीत नाही झालो असा तसा. मी आहे ना भूगर्भाचा अभ्यास करण्यासाठी फार चेन्नईला गेलो होतो, समजलं का?
ऐ गोळ्या, तू कवा चेन्नईला गेला तर?
तिकडून अभ्यास करून आलोय.
रोज तर माझ्यासमोर गावात बोंबलत हिंडतो इथंच.
ए करण्या, सांग रे तेव्हा सरपंचाला.
ओ सरपंच, तुम्हाला पाण्याचे एखादा बोर बीर? हा
ऐ मला काय बोरपीर नाही, माझ्याकडे आहेत वीर.
वीर आहे का? पण ती आटून चालली त्या विहिरीला पाणी नाही ठेवलं. हा आणि ती विहीर सांगा आता पुताक त्या विहिरीचं बोर मारा जरा, जाऊ दे 20-25 हजार गेले काय तुम्हाला काही कमी आहे का?
मला बोरची गरज नाही, कळलं का? आणि तू त्या गोळ्याच्या नको नादी लागू. आणि गोळ्या ते काय पानाडी फिनाडी होऊन असं काय लोकांना फसवायची कामं करू नको.
करण्या, त्या सरपंचाला सांग रे आपले किती दौरे फिक्स झालेत आता.
ओ सरपंच, तुम्हाला बोर पाडायचे का नाही मला सांगा.
अरे मला बोर फिर काही नकोय, नाही पाहिजे.
नाही पाडायचे ना? मग आता आम्ही 10 दिवस 10 गावी बाहेर दौऱ्यावर चाललोय.
हा
हा परत म्हणायचं नाही की गोळदादा गावासाठी टाइम देत नाही, तुम्हाला आत्ता सांगतोय.
हा
ते तुम्हाला काय 10 दिवस काय 20 दिवस हिंडायचे ते दौरे करा, गावात काय लोकांना फसू नका, कळलं का? चला नाही का?
ए, गोळदादा हे सरपंचाला नाही घ्यायचं म्हणून चला आपलं.
हा, आपल्याला नादीच नाही लागायचं. चल.
चला आता काय नुसतं वाईट.
हो ना, लय वैताग राव ती.
अहो थांबा, सरपंच, अहो त्या गोळ्याला आणि करण्याला बघितलं का?
कर काय बरे? त्या काय मला आत्ताच वाड्यात भेटली होती ती. काय झालं?
अहो त्यांनी लय मोठा कुटाणा करून ठेवलाय.
काय केलं त्यांनी?
अहो तो पानडी म्हणून फिरतोय गावभर का गोळ्या, आणि त्याने आम्हाला पाण्याचा पॉइंट सांगितला, आणि कसला काय त्याला पाणी नाही लागलं आणि काय नाही लागलं.
काय सरपंच तुम्हाला सांगतो, आम्हाला आहे ना इतक्या मोठ्या मोठ्या गप्पा फेकल्या ना त्यांनी. म्हणे काय कसलं तरी भूगर्भाचं शिकून आलोय काहीतरी, ती चेन्नईला शिकायला गेला होता जणू.
हा
तुम्हाला सांगतो 200-250 फुटाचा बोर आम्ही खाल्लाय, काय निस्ता फुफुटा निघत होता, पाण्याचा एक थेंब नाही.
नाहीतर काय.
अरे तुम्हाला बोरच घ्यायचा होता ना, मला सांगायचं ना, मी तुम्हाला एक चांगला पानाडी दिला असता ना. कुठं त्या गोळ्याच्या नादी लागले तुम्ही?
आता त्यांनी एवढं मोठं मोठं काय काय सांगितलं, म्हणलं असेल काय त्याला त्यातलं ज्ञान, कसलं काय.
अरे पण तुम्हाला कळाय पाहिजे कोणाच्या नादी लागायचं, कोणाच्या नादी नाही लागायचं. हा
नाही तर काय राव सरपंच, उगाच त्याच्या नादी लागून 20-25 हजार रुपयाला चुना लागला राव. ए
बरं आपल्याला लागलं तर लागला चुना, बाकीच्यांना नको लागायला. चला आपण जाऊन त्यांना अडवू पहिल्यांदा.
आयला हे तू बोलते ते खरं आहे बरं का. आता मला ते तेच म्हणत होते, 10 गावचा दौरा आहे, जसं तुम्हाला फसवले ना तसं दुसरी फसली नाही पाहिजे.
हा मग.
बरोबर आहे,
त्याला आहे ना आत्ताच दाबला पाहिजे. चला
चला.
चला चला तुम्ही, पण हे बरं दिसतंय का सरपंच?
हा नाहीतर काय.
नाही ना तिथं गेलो बघू आपण, चला आता.
ए, अयो. अरे काय तुला अक्कल?
ए ए उतर,
काय काय
ते बघ आमचा, ते
थांब थांब.
काय आलं?
आमचं देव पडला खाली. तुला काय कळतं का नाही? याच्यावर आम्ही पाणी बघतोय हा? तुला डोक्यात ठेवाय का रे तुझी?
करण्या, त्याचं थोबड फोड, थोबड फोड.
थांब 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 थांब.
पानाड्याचं आहे ना, त्याने डोकं फोडलं असतं आता. हाण त्याला.
पानाडी शांत घ्या, शांत घ्या पानाडी.
अरे मग असं कुठं ब्रेक मारतात का तू?
आपण आपल्याला इथंच ऐका, तुम्ही ऐका,
काय
हा
आपल्याला इथंच थांबायचं होतं, हेच वावर आहे आपलं.
ये वावर आहे का?
हळू
अरे मग
हा
थांबवायचं ना.
हळू थांबवायचं ना, एवढा अर्जंट ब्रेक मारतात का?
बरं, उतरू का तुम्हाला?
हा उतरव चल.
उतार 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 उतार. हे घ्या चप्पल काढा, चप्पल काढा.
बर, इथं पाणी बघायचं का?
दादा हे.
हा, हे सगळं वावर आहे ना एवढे,
हा
हा
हे आपलं जे आता तुम्ही पॉइंट बघा फक्त.
हा चालते चालते चला.
बर.
आणि मी पण काढू आपलं
हा.
मग आता चाललं चाल ना.
बघा.
अयो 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 अयो,
काय इथं एक पाणी इथं आहे का?
काटा टोचला.
ए काटे उचलता येणार नाही आमच्या गोदाला काटे बसला. थांबा गोदाला थांबा.
हा
ए गोळ्या
गोळ्या करण्या, थांबा जरा, थांबा. ए पळू नका, थांबा. ए थांब थांब थांब.
एक हा हा
सरपंच, हो का, ही एक त्याच्या साथीला, हो का?
ही ही
हो का, ही बघा.
ए का पळत होता रे तुम्ही?
अहो तिकडं पाणी लय आहे म्हणून तिकडे चाललो होतो आम्ही.
झालं काय पण
पळत नव्हतो आम्ही, ते पाणी बघतोय
मग काय करीत होता?
सब तिकडं होता.
ना, तिकडं सब दिसत होता म्हणून तिकडे चाललो होतो.
अरे गोळ्या काय करतोय तुझं तुला काय कळतंय का? हा कसलं पाणी सांगतो रे तू? होय खरं पाणी आहे का खरं?
आणि मग
हा
आणि ए थांबा थांबा, इकडे इकडे काय काय चालू होतं तुझं इथं?
पाणी बघतोय, पॉइंट बघतोय मी
कोणाच्या?
मला बोर घ्यायचे ते
दुसऱ्याच्या वावरात.
अरे
पाणी बघा ते.
अरे तुषार त्या बांड्याला त्याने बोरचं पॉइंट दिला, फेल गेला तो.
हा
नाहीतर काय आम्ही डुबलो एवढा 20-25 हजाराला.
निस्ता फुफुटा निस्ता कालवण.
ए गोळ्या, म्हणजे मला गंडवीत होता का तू?
हा हा हा.
हा
तुला का गंडू मी?
ए
का गंडू मग यांचा बोर कस काय फेल गेला मग?
तुझा बोर तुला पॉइंट दिलाय का अजून? दिलाय का पॉइंट अजून बोरचा?
अरे दिलाय का पण तू?
अजून तुला पॉइंट द्यायचा आहे.
हे बघ ऐक,
पहिली ऐक तू, पहिली गोष्ट म्हणजे मला अजून आहे ना पाणी बघायचंय, त्याच्यानंतर मी तुला पॉइंट देणार आहे, मग तू बोर मारणार आहे.
हे बघ, समजा तू बोर घेतला असता, पाणीच नसतं लागलं, तू काय पैसे दिला असतं का माझं?
बोर मी नाही घेणार, मी फक्त पॉइंट दाखवणार आहे, बोर तू घेणार आहे, मग त्याला पाणी लागणार आहे. समजलं का?
असं कसं?
गोळ्या तू पॉइंट दिला आणि त्या पॉइंटला पाणी नाही लागले
हा.
हा
मग
आणि जर समजा त्याला पाणी लागलं मग?
हा
आता तू मला एक गोष्ट सांग, तू पानाडी कवा झाला रे? आणि हे बघ चेन्नईला गेलता हे मला सांगायचं नाही, कळलं का?
हं.
तू रोज बॉम्बले थेंडतो इथं गावामध्ये.
सरपंच त्याचं काय झालं माहितीये का, करण्याच्या पाहुण्याला आहे ना बोर मारायचा होता, त्यामुळे ते ना बोर बघायसाठी आहे ना पानाडी आणणार होते.
हा
तेवढ्यात करण्या काय म्हणला, आमचा गोळू दादा लय भारी पॉइंट बघतो, त्यांनी पॉइंट बघितला की पाणीच लागतं. मग मी आपलं टाइमपास मध्ये पॉइंट दिला त्यांना, त्याला लय पाणी लागलं, असं असलं बेकार पाणी लागलं का बस आहे ना रे करण्या.
मग
म्हणजे म्हणजे तो अंदाज पंच पॉइंट दिलता ना?
आणि
अंदाज पंच पॉईंट दिला त्याला पाणी लागले. हा म्हणजे तो पानाडी नाही हे तर नक्की ना.
हा,
तू जर पानाडी असता तर यांचा बोर फेरच नसता गेला ना.
नाही तर काय 250.
बरोबर आहे.
अहो सरपंच, त्यांचा फेल गेला ते त्यांचे कर्म, त्याच्यात माझं काय?
ए गोळ्या,
मी त्या कसं लागतो.
अरे गोळ्या ए
काय झालं?
ए गोळ्या,
थांबा.
पळू नका.
अरे इकडे इकडे,
पळत्यात.
काय झालं?
काय झालं?
पळून जातोय.
काय काय?
धर धर पेढे धर, पेढे धर पटकन.
का का का
काय काय झालं काय?
काय काय काय?
हा हा
काय झालं? थांब. अरे तू घेतलेला पॉइंट होता ना सांगितलेला,
हा.
हा
त्याला 5 इंच पाणी लागलं.
होय का?
अयो.
करण्या
हा
हा
दरे, कोण नाव ठेवता रे आम्हाला?
गोलू दादा, गोलू दादा,
हा?
करण्या, कोण आपलं नाव ठेवतो ना? त्याला वड बरं इकडं, वड त्याला समोर.
सरपंच, सरपंच या पुढं. हा काय सरपंच? हा लय नाव ठेवलं दादा, लय लाबा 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 येईन ते तोंडा बोलत होता.
तुझ्या पॉईंटला पाणी लागलं ना,
मग
हा, मग मोक्कर पाणी लागले
ए अरे
कोणी पॉईंट दिलता तुला?
गोळ्यानी.
थांबा ना राव तुम्ही. गोलू दादा, ते आपलं तेवढा पॉईंट शोधून देणार आहोत. हा का हो गोलू दादा?
अजिबात देत नसतं तुला पॉइंट. करण्या सांग त्याला समजून.
आता तुला देणार पण नाही. आणि तू आहे ना या वावरा खालून अशी नदी वाहती, नदी पाण्याची, आणि तुला सांगणार पण नाही. एवढा तू आमचा नाही तसा अपमान करणार ना.
हा, त्यामुळे ना तुला पॉइंटच देत नसतो आता बोरचा.
काय नाही नाही,
ऐका ना गोलू दादा, ओ करण दादा, सांगा ना समजून राव तुम्ही.
आम्ही काय सांगत नसतो. तू आम्हाला झाप झाप झापलाय ना, काय तू लोकांचं ऐकतो, आमच्या विश्वास नाही ठेवत मला काय तू खरं.
चल रे करण्या आपला.
हा चला आपलं.
ऐक ऐक ऐक, मी काय म्हणतो,
ए तुषार जाऊ दे त्याला, गेला तर तुला मी ना चांगला पानाडी देईन, कुठे त्याच्या नादी लागतो.
हा.
काय तुमच्यामुळे मा पानाडी गेला, तुम्ही कुठून पानाडी द्याचा?
होय गुरु दादा, ते सुप्रीने आपल्यासाठी प्लेट आणलं होतं.
काय रे? ए जा जा, घेऊन ये, घेऊन ये, लवकर घेऊन ये, मी इथं थांबतो.
दादा ये.
चल चल.
चला लवकर आता.
अरे करण्या, त्यांचं काय चाललंय रे?
हा आता दुसऱ्या जापी दे सगळ्यांना.
ए, चल.
अरे ब्रेक दाब ना, ब्रेक ब्रेक ब्रेक.
अरे थांब, थांब, ब्रेक, ब्रेक. हात कशाला ब्रेक तर धरायलीस?
ए बंड्या, कुठे गेलता?
अगं काय सुप्रे, गावात गेलो होतो.
गावात चालत?
हा.
आयुष्यपत एवढा लांब चालत गेलता तू?
ओ.
थांब थांब इथे ये.
हा
तू एवढ्या लांब चालत गेलता?
हा, मग काय आपलं रोजच आहे ना ते.
अरे अरे काय बंड्या, गाडी बिडी शिकायची, चालत जा तू एवढ्या लांब. तुला गाडी येत असती ना, मी माझी गाडी दिली असती तुला.
नाही पण जाऊ दे आता, नका जाऊ दे, चल येऊ का मी, काम आहे थोडं.
कशाला? थांब थांब, एक काम कर, तू आहे ना गाडी शिका.
काय?
असं पण तुझं लग्न झालंय ना, बायकोला फिरायला घेऊन जावं लागते ना तुला कुठेतरी.
नका नका, राहू दे, जाऊ दे, कशाला उग.
अरे गावात जाई पुरते तरी गाडी शिक, बायकोला तिथपर्यंत तरी घेऊन गेला ना तरी लय झालं. काय अवघड नसते. आता मी बाई असून गाडी चालवते, तू माणूस असून येत नाही. सायकल सारखीच आहे, लय सोपी. मी शिकवते तुला, थांबा इथं रोडला घेते मग शिकवते.
अगं पण कशाला उगाच रिकामं फुकट पण.
अरे बस, काय नाही होत, थांब थांब, इथं इथं घेऊन देते तुला.
बर.
हळूहळू घे बघ, हळूहळू घे. अरे घैरात ये बंड्या, थांब. अरे ब्रेक दाब ना, ब्रेक ब्रेक ब्रेक.
अरे थांब, ब्रेक, ब्रेक. हात कशाला ब्रेक तर राहिलीच आता तूच म्हणलीस ना का तुला शिकव.
अरे रस्ता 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 इकडे ना, तिकडे कुठे चाललं मरायला? इकडे घे हळूहळू, इकडे घे.
हा, सांग.
हा हळूहळू घे, हळू घे, इकडे घे, हळू घे, हळू घे. हा घे. हा, बस बस बस, थांब थांब थांब.
हा.
आता तुझ्या बापांमध्ये उभा केली का? सरळ सरळ घे, सरळ सरळ, हळूहळू घे, हळू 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 घे.
तूच म्हणायला लागली.
तुला म्हणलं नाही एक्सिलेटर वाढवू नको, हळू घे हळू. माझी गाडी पडली ना मग बघ. बांड्या थांब, अरे थांब ना बावळट.
मग तू धर ना मागून मग तू
अरे इतके फास्ट पळायला लागल्यावर काय, हळूहळू घे हळू.
तू बघ
अरे ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक मार. अरे चलू दे ना, कशाला थांबवली गाडी?
आता तूच म्हणलीस ना ब्रेक मार म्हणून.
म्हणजे हळूहळू चालव, हळूहळू, हा हळूहळू चालव.
बर बर, हळूहळू का
चल हळूहळू घे बघ.
बघ जमायली का
हा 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 जमते. चल हळू हळू घे, ब्रेक ब्रेक ब्रेक. अरे थांब, हळू हळू घे.
सगळ्या हळूहळू चालू आले.
अरे गोळ्या पुढे गोळ्या. ए गोळ्या सर, ए गोळ्या उठ उठ उठ.
अयो कोण आहे ड्रायव्हर?
लागलं का?
कोण आहे? गोळ्या आहे का?
अरे तू काय प्याला बिला काय?
हा?
अरे गोळ्याला उडवला, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
इकडे बघ, लागलं का तुला?
हा?
गोळ्या
करण्या कोण आहे रे ड्रायव्हर?
बोला गुरु दादा बोला.
कोण
ते भांडे आहे भांडे बघा, त्याला अक्कल नाही फिक्कल.
करण्या कावेरी वहिनीला बोलून आण.
अरे पण गोळ्या,
आणि तुम्ही दवाखान्यात चला ना.
नाही नाही दवाखान्यात नाही, तू आधी आहे ना कावेरी वहिनीला बोलून आण.
गोळ्या उठ, लागलं का बघू दे.
बरं लगेच येतो घेऊन.
हा
अरे पण ए गोळ्या लागलं नाही ना?
ओ काय रे वहिनी, काय रे वहिनी, काय रे वहिनी?
काय हो? अगं बाई कोण आहे? कोणच नाही.
अहो चला लवकर, ते गाडी दाखवली भांड्यानी.
अहो ते कसे गाडी धडकून त्यांना तर गाडीच येत नाही.
आता सुप्रीची गाडी चालू झाला त्यो, मग ती दाडकावली गोळ दादाला लय लागले, चला लवकर चला.
हा मग अगं बाई आता हा काय नवीन कुटाणा. चला आले. काय करते माणूस काय माहिती.
बस इथे सावलीला बस.
ए बघ काय कुठं कुठं लागलंय बघू दे कुठं लागलं.
ए बंड्या लवकर एक काम कर, पाणी घेऊन ये. अरे जातो आधी पाणी घेऊन ये. गोळ्या जास्त नाही लागलं तुला?
नाही काय माहित नाही पण मुक्का मार लागला.
एक काम कर, जा बरं घरी पाणी घेऊन ये पटकन.
अहो थांबा आधी मला किती लागले बघू द्या.
ए अरे गोळ्या कुठं लागलं रे तुला?
काय सरपंच
लय लागलं का?
लय लागले का रे?
इकडे लागले या पाटील.
आपण रक्त तर काय आलेलं दिसत नाही,
सरपंच
मुक मार दिसते.
मुका मार दिसतोय.
रक्त बिक्त नाही आलं पण मुका मारे.
सरपंच या भांड्याला अक्कल नाही, ती गाडी चालूच होती त्याने उडवले.
ए बांड्या तुला काय कळतं का नाही रे? खुशालला का त्याच्या का अंगावर गाडी घातली तू?
आता सरपंच चुकून झालं ती माझ्याकडून.
अहो सरपंच ती गाडी शिकत होता, मी त्याला म्हणत होते ब्रेक दाब ब्रेक दाब, तरी ऐकलं नाही त्यानं.
सुप्रिया ताई तुम्ही कशाला त्यांना गाडी शिकवायची? माहिती ना तुम्हाला त्यांना गाडी येत नाही म्हणून.
अगं तो गावातून चलत आला होता, म्हणलं कशाला पायपीट करतो, म्हणून चांगल्या गाडी शिकवायला गेले मी.
एक काम करा, बोलण्यात वेळ घालू नका, उचला दवाखान्यात त्याला, चला उचला
हा जा जा जा.
चला.
उचला दवाखान्यात.
थांबा थांबा थांबा, मला दवाखान्यात नाही जायचं, मला पोलीस चौकीला जायचंय.
हा हा
मला मला सांगा ती गाडी कोणाची होती?
अरे गोळ्या ती गाडी कोणाची होती ती आपण नंतर बघू.
ते ड्रायव्हर कोण होता? मला आहे ना
अरे ऍक्सिडेंट झाल्यानंतर आहे ना दवाखान्यात जातात गोळ्या, पोलीस स्टेशनला नाही जात, चौकीला.
सरपंच, मला आहे ना दवाखान्यात नाही जायचं मला आहे ना, पहिलं पोलीस चौकीला घेऊन चला, त्या गाडी मालकावर आणि त्या गाडी ड्रायव्हरवर, मला दोघांवर बी पोलीस चौकीत कंप्लेंट करायची.
हा अरे
हा, हे मला सांगा, हे दिवसा डावळ्या जर लोकांच्या अंगावर गाडी घालीत असतील तर हे तिथं बी गाडी घालायला भेणार नाहीत.
त्याच्या आईला यांना हाणू सरपंच.
अरे दवाखान्यात आतमध्ये.
हो हो,
अरे थांब तू
दिवसा लावल्या गुरुदाराच्या अंगावर.
अरे मी आहे ना, थांब की जरा.
अयो,
अरे दवाखान्यात आतमध्ये कस काय गाडी घालत्यान?
ते मला माहित नाही, मला आधी पोलीस प्रोटेक्शन घ्याऊ द्या.
अरे ते शिकत होता म्हणून धडकवलंय गोळ्या, कशाला काय बी
हा.
चुकून झालं.
पोलीस हिन ती नको उगाच.
हा.
नाही नाही, मला सांगा, यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत का गाडीचे? नाही. गाडीचा इन्शुरन्स उतारलाय का? नाही. हेल्मेट आहे का? नाही. पीयूसी आहे का? नाहीये. बघा यांच्या तोंडच सांगते.
अरे गोळ्या गावात कायला लागतंय तुला डॉक्युमेंट इथं?
अहो सरपंच, गावात काय कानून नाही का, कायदा नाही का? का गावामध्ये असं गुंडाराज चालतोय?
बरं ठीक आहे, एक काम कर, जे झाले ते झाले, ते काय चुकून झाले, मुद्दाम नाही केलेलं.
हा.
एक सुप्रिया त्याला आहे ना काही नुकसान भरपाई असेल दे.
हा देते देते,
हा
ते काय मला माहित नाही.
500 रुपये देते.
हा, एक 500 रुपये देऊन टाक त्याला.
करण्या, मला पोलीस चौकीत घेऊन चल.
नाही नाही नाही, हजार रुपये देते, 1000 रुपये देते.
अरे
बरं, 1000 रुपये दिली ती.
हा 1000 रुपये देते.
करण्या, मला आहे ना चौकीच्या दारापर्यंत घेऊन चल.
हा.
ए ए थांबा थांबा, तुम्ही सगळी थांबा.
नाही थांब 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 थांब.
एक काम करा सुप्रिया, त्याला एक 5000 रुपये देऊन टाक आणि हा विषय नाही तर मिटून टाका.
हा हा 5000 देते तुला.
जमतंय का गोळ्या?
बरं, 5000 कसे देणार आहे?
जमतंय का तुला?
कॅश देणार आहे का ऑनलाईन?
कॅश कॅश देते ना, आहे माझ्याकडे.
हा रोख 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 देऊन टाक.
थांब
बरं, दे, दे.
हा चालेल, लवकर द्या म्हणा.
हा? ए, ए बघ काय माहिती का, आता पोलीस स्टेशनला बिशनला जाऊ नको, आता पैसे घेतले की दवाखान्यात जाऊ.
हा
हा.
हे घे 5000.
घे.
गोळ्या आता मिटला ना विषय?
हा, 5000 आहेत ना बरोबर?
हा मोजून घे, 5000 होते.
हा हा, मग आता एक काम कर, पैसे भेटले ना तुला, चल तुला मी दवाखान्यात घेऊन जातो.
हा हा,
हा, चला चला
चला
नाही नाही, थांबा थांबा सरपंच,
दवाखान्यात चला.
हा
मी आपला जातो दवाखान्यात. करणे आहे ना, करणे घेऊन जाईन मला.
अब जाशील का नक्की?
हा जातो.
अरे आम्ही
नाही तर परत आहे ना लय त्रास झाला ना तर प्रॉब्लेम होईल.
नाही नाही, करण्याला घेऊन जातो ना.
चल, मी नाही तर घेऊन जाते तुला.
नाही नाही, नको, जावं तुम्ही आता.
बरं, चल, चल.
जाऊ का मग?
हा
हा नक्की
ए,
हा
अय सुप्रे, परत त्या भांड्याला गाडी देऊ नको.
नाही देत.
ते चुकून झालं.
चल मग गोळ्या,
काय चुकून झालं आला का?
चला,
त्याला लागलं किती?
येऊ का?
हा, जावा जावा तुम्ही.
बरं जाऊ दे. ए, ए बरं ए गोळ्या सॉरी बरं, माझ्याकडून ती चुकून झालंय.
काळजी घ्या.
बरं चल मी येतो दवाखान्यात तुझ्यासोबत.
नाही नाही बंड्या, मी जातो जातो.
हा बरं अरे
करण्या गोळ्या नक्की दवाखान्यात जा.
हा.
हा जाऊ का?
हा,
हा जावा सर.
तुम्हाला बी अक्कल नाही, कशाला गाडी बिडी चालवायची हो?
ते झालं चुकून माझ्याकडून, काय करू.
चला गुरुदादा, चला.
थांब ना करण्या,
का चला ना, करतो ना मी. चला ऐका तुम्ही.
करण्या मी उठतो, थांब.
हा.
अयो,
कुठं लागलंय? चला लवकर.
गेलं का सगळं?
कोणता पाय लागलाय?
ए करण्या थांब, पाय काला उचलतय?
हा
अरे मला काय नाही लागलं, मी व्यवस्थित आहे.
लागले ना मग.
हे बघ काय झालंय मला, हे काय व्यवस्थित आहे मी, मला काय नाही झालं.
काय तुम्हाला हाय का नाही का जनाची मनाची? मी किती घाबरलो होतो.
लोड घेऊ नको, आता मी व्यवस्थित आहे ना.
हा.
चल तुला वडापाव चारतो.
चला चला.